नमस्कार, पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहणार आहोत आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. मुंबई इंडियन्स या संघाचा नवीन कर्णधार कोण बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सूर्यकुमार यादव. प्रश्न दुसरा, जागतिक ॲथलेटिक्स संघटनेने कोणत्या भारतीय महिला ॲथलेटवर बंदी घातली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अर्चना जाधव यांच्यावर. प्रश्न तिसरा, भारत सरकारने इस्रोच्या चंद्रयान पाच मोहिमेला मंजुरी दिली असून ते कोणत्या देशाच्या मदतीने केले जाणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जपान. प्रश्न चौथा, पुरुष व महिला राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा कोणत्या ठिकाणी होत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुणे. प्रश्न पाच, सार्वजनिक आरोग्य आणि जल शिखर परिषद कुठे आयोजित केली जाणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रयागराज इथे. प्रश्न सहा, आशियन गटाची दहशतवादी विरोधातील चौदावी बैठक कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. प्रश्न सातवा, नुकतेच सुनीता विल्यम्स अंतराळातून पृथ्वीवर परतल्या आहेत, त्या किती दिवस अंतराळात होत्या? तर त्याचं योग्य उत्तर आहे दोनशे शहाऐंशी दिवस. प्रश्न आठ, चालू आर्थिक वर्षात निव्वळ प्रत्यक्ष कर संकलनात आतापर्यंत किती टक्के वाढ झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेरा पॉईंट तेरा टक्के. प्रश्न नऊ, दरवर्षी जागतिक चिमणी दिवस कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे वीस मार्च. प्रश्न दहा, फणसाड वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.